आमच्या या जागर ग्रुपला येत्या गुरुपौर्णिमेला पंधरा वर्ष पूर्ण होऊन सोळाव्या वर्षामध्ये आमच्या जागर ग्रुपने यशस्वी पदार्पण केलंय. त्यात आई तुळजाभवानीची कृपा आणि तुम्हाला समस्त रसिकांचे आशीर्वाद, शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत, म्हणूनच आम्ही इथवर येऊन पोहोचलो. या जागर ग्रुप अंतर्गत डोहाळ जेवण, बारसे, मंगळागौरीचे खेळ, हळदीची पारंपरिक गाणी, श्रीमद भागवत, देवी भागवतामध्ये विशेष कार्यक्रम, तसेच विविध भागवत सप्ताहामध्ये संतांच्या भारूड गवळणींचा विशेष कार्यक्रम अडीच तासाचा, हे सगळे कार्यक्रम आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर पंधरा वर्षापासून सादर करत आलो. मला सांगायला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की या प्रत्येक कार्यक्रमांमधून आम्ही आपल्या रूढी परंपरा, आपली संस्कृती, आपले संस्कार जतन करण्याचा आमच्याकडून आटोकाट प्रयत्न करत आलोय आणि यापुढेही करत राहू. जागर ग्रुपला जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही आम्हाला यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला बघू शकता. नक्की तुमच्या प्रतिक्रिया तिथे देऊ शकता.